तर आज आपण केक बनवणार आहोत. हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल तर हा व्हिडिओ कशावरती आहे, तर छोटंसं सेलिब्रेशन आहे. तर चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने केक कसा बनवायचा ते डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला मग आपण केक आता बेक करायला मी टाकलेला आहे, तर डिटेलमध्ये तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये पाहायला तर भेटेलच. तर सर्वात आधी आपण आता सहा वाजलेले आहेत, तर घरातल्या देवतांची पूजा करून घेऊया आणि त्यानंतर मग आपण केक केक ही बनवलेला आहे तोही दाखवते आणि आपल्याला काय स्वयंपाक बनवायचा आहे, काय काय तयारी करायची आहे, तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. तर चला मग आपण आता सर्वात आधी देवपूजा करून घेऊया. तर केक बनवण्यासाठी आपण आता दोन कप फुल भरून मैदा घ्यायचा. या चम्मचने आपण आता खाण्याचा सोडा एक चम्मच घेतलेला आहे. आपण एक चम्मच आपण येथे बेकिंग पावडर घेतलेली आहे. तर यामध्ये आपण आता कोको पावडर अर्धा कप घातलेला आहे, कारण की आपल्याला बिना क्रीमचा केक बनवायचा आहे त्यासाठी. तर येथे आपण एक कप दूध घेतलेला आहे, त्या दुधामध्ये विनेगर टाकूया एक चम्मच. तर आपण जो मैद्याचा मोठा कप घेतला होता त्याच्यापेक्षा जो छोटा कप असतो त्याने दूध घेतलेला आहे आपण. तर या कपाने आपण आता साजूक तूप घेणार आहोत, म्हणजे दोन तीन चम्मच बसतं या कपामध्ये.
तीन चम्मच.
ज्या कपाने साजूक तूप घेतलेला आहे त्याच कपाने आपण दोन तीन चम्मच बटर घेतलेला आहे. तर आपण आता याच कपाने कंडेन्स मिल्क घेतलेला आहे, म्हणजे साजूक तूप, बटर आणि कंडेन्स मिल्क सारखंच घ्यायचं. आणि जर आपल्याकडे कप नसेल तर चम्मचने तीन तीन चम्मच मोजून घ्यायचं. आणि कंडेन्स जर मिल्क जास्त जर असेल तर चांगलं लागतं. तर येथे आपण दोन चम्मच वाढवलेला आहे परत.
तर आपण आता हे तिन्ही साहित्य एकदम फेटून घ्यायचे चम्मचने. तर माऊली तिच्या बाबाला सरप्राईज देणार आहे, त्यासाठी इथे केक बनवत आहे आणि तिचे बाबा ड्युटीला गेलेले आहेत. आणि केक कशासाठी बनवत आहे काय ते पुढं व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच कळेल केक कशासाठी बनवत आहे. तर येथे आपण एक कप शुगर पावडर घेतलेली आहे. तर आपण आता मिक्स करून घेऊया. तर यामध्ये आपण जो मैदा घेतलेला आहे तो आता आपण ॲड करूया. तर यामध्ये आपण आता एक कप जे दूध घेतलेलं होतं त्यामध्ये विनेगर घातलेलं होतं, तर ते आपण आता यामध्ये टाकलेलं आहे. तर आपण आता मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने आता मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये बिलकुलही गाठी राहिल्या नाही पाहिजे. आणि जर तुम्हाला दूध जर कमी असेल तर यामध्ये परत पाणी घातलं तरी चालेल. तर यामध्ये बिलकुल गाठी राहू नये, त्यामुळं मग आपण ब्लेंडरनीच सगळ्या गाठी फोडून घेऊया, म्हणजे लवकर बी होतील. त्यासाठी आपण ब्लेंडरनीच मिक्स करून घेऊ राहिलेलो आहोत. तर यामध्ये आता बिलकुलही गाठी राहिलेलं नाही, पूर्णपणे आपण आता फेटून घेतलेलं आहे. तर पहा अशा पद्धतीने. आणि आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं दूध घातलेलं आहे यामध्ये. तर आपल्याला केक बेक करायचा आहे, त्यासाठी आपण आता या दुसऱ्या भांड्यामध्ये आपण आता बेटर वतून घेतलेला आहे. तर केक भांड्याला चिटकू नये त्यासाठी आपण सर्वात आधी साजूक तूप लावून घेतलेला आहे. तर तिन्ही वेळेस आपण आता टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित बसला पाहिजे केक.
नाही ते बबल्स राहू नयेत म्हणून असतं.
आणि हां, तर येथे आपण ड्रायफ्रूटला मैदा लावून घेतलेला आहे, कारण की जेव्हा आपण केक बेक करायला ठेवतो त्यावेळेस ते ड्रायफ्रूट म्हणजे आतमध्ये जाऊ नये.
खाली जाते. आता हे मी बघितलंय कुठं, मला नाही माहिती हे असतं का, पण करून बघू.
हां, बघूत आपण आता ट्राय, हिने बघितलेलं आहे त्यामुळं.
हम्म.
तर केक आपण आता कढईमध्येच बेक करणार आहोत, त्यासाठी कढईमध्ये आपण मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याकडे स्टँड नाही त्यामुळं आपण प्लेट घेतलेली आहे. तर यामध्ये आपण आता केक आता बेक करून घेऊया. चाळीस मिनिटासाठी आपण आता हा केक बेक करून घ्यायचा आहे आणि गॅस हा स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे.
ते पण लो फ्लेमवर.
आणि आता यावरती आपण आता ड्रायफ्रूट टाकूया. तर बराबर वर तरंगू राहिलेले आहेत मैदा टाकल्याच्या नंतर. तर यावरती आपण आता मोठं भांडं ठेवायचं, म्हणजे आपला केक चांगल्या प्रकारे फुलेल त्यामुळं. आणि गॅस हा स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे.
तर आपल्याला चाळीस मिनटं लागलेले आहेत हा केक बेक होण्यासाठी आणि चॉकलेट केक हा आपला तयार झालेला आहे. आणि यावरती आपण आता डेकोरेशन काही करणार नाही, कारण की वरतून आपण ड्रायफ्रूट टाकलेले आहेत आणि याचं श्रेय पूर्ण माऊलीला जातं आहे, तिनेच बनवलेलं आहे. तर थोड्या वेळाने आपल्याला कट बी करायचा आहे. पूर्णपणे आपण थंड होऊन देऊया आणि त्यानंतर मग आपण केक कट करूया. काय चाललंय वैष्णवी? काय करते? काय ते? तर पहा आता माऊलीने वैष्णवीला कामाला लावलंय लसूण फोडण्यासाठी. तू तेच घेतलंस खायला, मग आम्ही तर काय करणार, तुला दमच निघाला. तर येथे माझा स्वयंपाक चाललेला आहे. संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि सर्वात आधी म्हटलं जिरा राईस करून घेऊया. कढईमध्येच करणार आहे, कारण की एकदम मोकळा जिरा राईस होतो कढईमध्ये आणि कुकरमध्ये जास्त मोकळा होत नाही, त्यामुळं मग येथे मी जिरा राईस करणार आहे. तर पहा आता मी कढईमध्येच आता तांदूळ टाकणार आहे आणि स्लो फ्लेमवर म्हटलं कणिक मळूस तर दुसरे काम आवरूस तर आपला भातही शिजून निघेल. तर यावरती आपण आता झाकण ठेवून स्लो फ्लेमवर गॅस राहून देते.
हा काय
काय करते? तर आपला केक आता मस्त असा झालेला आहे तयार.
इतका भारी केक झालाय.
तर आणि ताजा ताजा खायला आत्ताच बनवला आणि अजून एक घंट्याच्या नंतर कट करायचा आहे.
दूध तुझ्या साईडला.
तर मिक्सर चालू केलंय तिने आणि मिक्सरच्या भांड्यावर डोकं ठेवती मम्मी वर उडणार नाही म्हणून. पाणी जर असेल तरच वर वर उडल, कारण की काल तिच्याकडून दही उडालं होतं, त्यामुळं मग ती एकदमच दाबून धरती. आणि छोलेची भाजी आता माऊलीच बनवणार आहे. तर काय काय टाकणार आहे तर तिला आपण आता विचारूया, काय काय टाकणार आहे? काहीच नाही. आणि मग भाजी कशी बनवणार आहे? हं? डोकं दुखत माऊली, तर येडी येडी झाली का काय तू?
चालू कर.
हे नाही उडलं
पाणी टाक.
किती कंड आपल्याला पुरी बनवण्यासाठी मी आता कणिक मळून घेते, तोपर्यंत छोलेची भाजी माऊली इकडल्या साईडला बनवणार आहे आणि भात बी शिजायला ठेवलेला आहे. टाकायचं लगेच तू फोडणीला, कमी हे करू कणिक मळू तोपर्यंत. हात धुतला का? हात धुतला? हात धुतला? हात धुवून ये जा. वैष्णवी तिकडं बघ, तिकडं बघ. क्या कर रही है, क्या कर रही है वैष्णवी? केकला भांड्यासाठी ती.
आई चांगला नाहीये.
अरे थोड्या वेळाने केक खायचाच आहे. बघा आपण जे बेक करायला भांडं ठेवलं होतं ना, त्याचं खालचं चाटून घेऊन राहिली.
आई चांगला नाहीये. आई चांगला नाहीये.
काय नाही, कस काय तू खाऊन बघितलं का?
केक. हा.
चॉकलेट वाला आहे.
चॉकलेटवाला आहे, चॉकलेटवाला तुला आवडतो ना म्हणून चॉकलेटवाला केलाय दीदीनी. तू त्याच्यात नको हात घालू, डोळ्याला लागल, तिखट आहे त्याच्यात.
हं.
तो झालं का खेळायचं ओम? ओम तुझं खेळून झालं का? फ्रीज मध्ये काय करतो ओम?
काय तेल निघलं?
नाही ना,
तू मसाले टाकले वय.
हा मग टाकले ना, म्हणलं मग तुला अंदाज नाही मसाला द्यायचा. तर सर्व मसाले जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण आता काळ्या चण्याची भाजी बनवणार आहोत. तर काळे चणे सर्वात आधी मी शिजून घेतलेले होते, तर ते वाटणामध्ये आता टाकलेले आहेत आणि आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं पाणीही घातलेलं आहे. तर चांगल्या प्रकारे आपण आता ही भाजी उकळून देऊया आणि स्लो फ्लेमवरच गॅस ठेवायचा आहे. तर आपली आता काळ्या चण्याची भाजी झालेली आहे, जिरा राईस झालेला आहे. त्यानंतर आपल्याला काही शिरा बनवायचा आहे. पुरीसोबत खाण्यासाठी शिरा साहेबांना खूप आवडतो, त्यामुळं त्यांच्याच आवडीचे सर्व पदार्थ येथे आपण आता बनवलेले आहेत. तर इकडं आता माऊली शिरा बनवीत आहे. तर आपला पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे आणि सर्वात लास्टला म्हटलं सर्वजण गरम गरम पुऱ्या खातील, त्यामुळं मग येथे मी पुऱ्या बनवून घेत आहे. आणि सर्वांना आज उपवास आहे, चतुर्थी सर्वांना आहे, तर त्यामुळं मग मुलींनाही भुका लागलेल्या आहेत. तर त्या बोलत होत्या चंद्र कधी निघेल, चंद्राचीही पूजा करून घ्यायची आहे. तर पहा आपल्या आता इथे पुऱ्याही करून झालेल्या आहे. तर आता आपण पूजा करून घेऊया.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना.
हा?
काय झालं?
ती म्हणते तुमचा सतरा तारखेचा केक लय चांगला बनतो.
असं आहे का? तर पहा, तर माऊलीने हा केक आता बनवलेला आहे.
सतरा.
तर तुम्हाला जवळून दाखवते.
बिना
हा आता बस छान बिना क्रीमचाच.
तर त्यांना बिना क्रीमचा हा केक बनवलेला आहे, त्यांना आवडत नाही म्हणून. हो, तुझ्या बाबाला आवडत नाही ना क्रीमचा?
आवडत.
आवडत आहे.
नाही आवडत ते. सरळ सरळ.
लय वरती लावला अन्नासारखं.
चांगलं आहे.
बाबाला बरोबर लागले.
हा बघ ना, जर काय खरंच नाही ओमचा बर्थडे ना आज.
हा. हम्म.
हा
ते केक केक ओमचा केक का पुरवठा झाला बाबा.
हा,
नाही, तुमचं आहे.
त्याच्यामुळेच त्याच्यामुळेच मी सांगितलं होतं तुला.
माझा बर्थडे नाही रे.
आज
Twenty four years.
तर हे छोटंसं सेलिब्रेशन यासाठी आहे की साहेबांनी चोवीस वर्ष सी एस एफमध्ये काम केलेलं आहे, त्यामुळं म्हटलं की त्याची पोचपावती म्हणून आपण छोटंसं सेलिब्रेशन घरामध्ये केलेलं आहे. आणि छोट्या छोट्या गोष्टीतून आम्ही आनंद घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर चोवीस वर्ष कसे गेले हे काही कळलेच नाही. आता पंचवीसावं वर्ष लागलेलं आहे आणि असेच कार्यरत पोलीस दलामध्ये एस एस एफमध्ये ते पूर्ण काम आपलं प्रामाणिकपणे करत आहेत. तर पोलीस दलामध्ये आठ घंट्याची ड्युटी असते, परंतु कधी कधी असा प्रसंग येतो की चोवीस चोवीस घंटे आपल्या देशाचे संरक्षण करण्यासाठी बाहेर राहावं लागतं. कारण की पहिले आपल्या देशाचे संरक्षण, नंतर आपल्या फॅमिलीचे संरक्षण, अशी ही ऑन ड्युटी असते.
हॅपी बर्थडे गायचा. काय
आणि माऊलीनी आणि वैष्णवीनी मिळून आपलं service twenty four years complete झालं, त्याचं छोटंसं सेलिब्रेशन केलं, केक बनवला त्यांनी आणि आत्ता ड्युटीनं आलोय. चला, आज आपले चोवीस वर्ष कसे पूर्ण गेले हे कळाले पण नाही. सगळ्याच्या आशीर्वादाने खूप चांगला प्रवास राहिला. काही अडचणी असतात, खडतर प्रवास खूप झाला जीवनात. अजून भगवंताची किती इच्छा आहे ते माहिती नाही. येणारे दिवस पण चांगले जावात हीच भगवंतचरणी प्रार्थना. पण कळत नाही, चोवीस वर्ष पूर्ण झाले सुद्धा वाटत नाही.
मला सुद्धा वाटत नाही ती.
घातला होता नव्हता रे. तुला खायचं परत?
नाही, आवडत नाही मला.
चला, ते चॉकलेट.
बापरे, ओम, तुला
ती हा
मग क्रीमच आवडत मला.
चॉकलेट नाही आवडत?
त्यांना क्रीम लागली होती. चला.
तर ड्युटीवरून साहेब नऊ वाजता आलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपण हे छोटंसं सेलिब्रेशन केलेलं आहे. तर संध्याकाळचे आता दहा वाजलेले आहेत आणि सर्वांना चतुर्थी होती आणि उपवास होता, त्यामुळं मग सर्वांना जाम भुका लागलेल्या आहेत. तर परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.